हॅलो सर, तुमच्या आईचा खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्यांची सिच्युएशन आता खूप क्रिटिकल आहे. आमच्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय, पण आता जे काय आहे ते देवाच्या ह्याच्यावर सोडलेलं आहे आम्ही.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी.
हॅलो. मी सिटी हॉस्पिटलमधनं बोलतेय सर. तुमची आईची प्रकृती आता एकदम व्यवस्थित झालेली आहे. चिंता करण्यासारखी काहीच गोष्ट नाही आहे. कदाचित तुम्ही केलेली प्रार्थना देवानी ऐकली असावी.
कौन सा सवाल लिए कंधे पर भटक रहा है तू दर दर, उसका जवाब दिया खुदा ने खुद तेरे साथ रहकर.
चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी. हो, कसा उलटतो फासा, कशी चाले नियती, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
नारदादि योगी वृंद वन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
याला तर याची चूक समजली. ही चूक तुम्ही परत कधी करू नका. प्रत्येकाचा आदर करायला शिका, मग ती स्त्री असो वा तृतीयपंथी. माणसातच देव शोधा, म्हणजे स्वामी तुमच्या सुखादुखात सदैव पाठीशी उभे राहतील. श्री स्वामी समर्थ.